G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपमग एक वेळ अवश्य भेट द्या. प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आपण कोरेगाव या ठिकाणी आहोत. हे कोरेगाव गाव आहे, कोरेश्वराची भूमी आहे. अतिशय जागृत देवस्थान म्हणून कोरेश्वर प्रसिद्ध आहे. या कोरेश्वराचं वैशिष्ट्य असे की त्या कोरेश्वराच्या भूमीमध्ये जे बोललं जातं ते सत्य होतं, अशा पद्धतीची भावना या पंचक्रोशीतली आहे आणि आपण या कोरेगावमध्ये आहोत. आपण या ठिकाणी पाहिले की कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील मतदान आता अतिशय जवळ आलेलं आहे आणि या लोकांचा काय कल आहे, कोणाची हवा आहे, या भागातील लोकांना कोण लोकप्रतिनिधी पाहिजे, यासाठी आपण या ठिकाणी आढावा घेण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर आपण मतदारांशी संपर्क साधूया. आपण या ठिकाणी काही नागरिक आहेत कोरेगावमधील, त्यांच्याशी आता संवाद साधूया. या इकडं. राम राम.
राम राम राम.
हां, बरं, आता विधानसभेची निवडणूक लागली आहे. कर्जत जामखेड विधानसभा निवडणुकीमध्ये आता अवघ्या 2-3 दिवसावर मतदान आलेलं आहे. रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, एकदम दोघंही उमेदवार आहेत. काय वाटतं, कोणाची हवा राहील काय?
हवा तसं पाहिलं तर तालुक्याचा जो सर्वांगीण विकास करू शकतो, तालुक्याला मूलभूत गरजा ज्या तालुक्याच्या पूर्ण करू शकतो असा आमदारच तालुक्याला पाहिजे आणि ह्या सर्व गोष्टी रोहितदादाच करू शकतात.
सर्वांगीण रोहित दादा करू शकतात.
MIDC पासून लहान मुलाच्या बेबी किटपासून म्हाताऱ्या माणसाच्या दवाखान्यापर्यंत सर्व कामं रोहितदादांनी अगदी व्यवस्थित केलेली आहेत. आता काय झाले, रोहितदादांना काळ थोडा भेटला आहे. भाजपकडे 25 वर्ष होते, रोहितदादांना आता शिकतं 5 वर्ष भेटले, त्यातले 2 वर्ष कोरोना काळात गेलेत. त्यामुळे विकासाची संधी निर्माण करण्यासाठी त्यांना आणखीन एक 5 वर्ष द्यायला काय हरकत नाही.
MIDC कुठं व्हायला पाहिजे?
पाटेगाव, मध्यवर्ती भागावर पाटेवाडीतच.
ती फायदेशीर, कोरेगावला बी फायदा झाला असता.
कोरेगावला निश्चितच आमच्या बाउंड्रीवरच आहे ना ते. मग उद्योगधंद्याला पोरांना इथल्या इथं जाता आलं असतं. त्यामुळे MIDC फार महत्त्वाची. तिकडे गेलं तर नगरच्या लोकांनाच फायदा होईल त्याचा, वसाहत नगरलाच जाईल त्याची सगळे. कर्जत जामखेडला काय फायदा होईल? कर्जत बाजारपेठ एक तर आपल्या आधीच तुम्हाला माहिती आहे की एवढे काय विकसित नाही आहे. मग जर तिला विकसित चालना द्यायची असेल तर MIDC Karjat जामखेडच्या मध्यवर्तीच व्हायला पाहिजे. आणि आपला दुसरा मतदारसंघ कर्जतचा भागच जामखेड आहे ना, मग कर्जत आणि ह्या जामखेडच्या मध्यवर्ती व्हायला पाहिजे.
मध्यवर्ती झाली.
म्हणजे जामखेडवाल्यांना पण त्याचा फायदा होईल, आपल्याला पण त्याचा फायदा होईल.
बरोबर. ही भाऊ बसलीत, विचारू काय आता रोहित पवार आहेत, राम शिंदे, तुम्हाला काय वाटतंय दादा,
रोहित पवार. रोहित पवार.
रोहितच पवार आहे.
कशामुळं काय?
रोहित पवार कानाकोपऱ्यातला कर्तबगार माणूस आहे, त्यामुळं रोहित पवार 100% येणारच.
बरं, राम शिंदे साहेबांनी बी कामं केली.
कामं केलेत, पण त्यांनी ठेकेदाराचेच जास्त कामं केलेले आहेत. असे सर्वसाधारणचे सार्वजनिक काम केलेले नाही त्यांनी जास्त. आता कर्जत तालुक्याचा विकास बघा ना, एक तरी ऑफिस राहिले का व्हायचं शासकीय ऑफिस? त्याच्यामुळं म्हणजे सगळे शासकीय ऑफिस, सगळे शासकीय कामं एक नंबरनेच रोहितदादा प्राधान्य देतात सर्व शासकीय कामांना, त्यामुळं ते फिक्स येतीलच.
मतदारसंघाचं विजन पाहिलं तर कोण योग्य वाटतं?
रोहित पवार.
आता साहेब मंत्री होते, त्यांनी पण मोठी कामं केली.
हो, कामं केलेत, पण व्हिजन ह्यांच्याकडे आहे कामांचं. तळागाळापर्यंत पोहोचणारे रोहित पवार आहेत. सर्वसामान्य जनतेसाठी भरपूर काम आहेत त्यांची.
आता मार्केट कमिटीचंच बघा ना, जवळजवळ 100-150 गाळे मंजूर करून आणलेत आत्ता मार्केट कमिटीचे सुद्धा. आज तागायत मार्केट कमिटीचं एक गाळ्यात झालं आहे का पणन खातं असून सुद्धा?
हा, बरोबर आहे.
मग ही सगळ्यात महत्त्वाचं आहे ना, त्यामुळं रोहितदादा 100% येणारच आहे.
ही भाऊ उभा आहेत मस्तपैकी.
तंबाखू चोळते ती त्यांचं बघा.
बरं, त्यांनी मस्तपैकी आता मळली इली. तर मळण्याच्या आधी याच्याबरोबर काय परिस्थिती आता? रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय वाटतं?
दादा. दादा.
रोहित दादा कशामुळे काय? तसं काय सांगता येत नाही, पण रोहित दादा.
पुढचं नाही.
बरं आता ही, बरं आता ही भाऊ दूध घेऊन आले, काय परिस्थिती, किती दूध आहे काय रोज?
दूध बस 40 लिटर आहे.
बरं, काय परिस्थिती दुधाची आता?
दुधाचे आता 25 रुपये रेट बसतो आहे, ते परवडत नाही.
आणि अनुदान येते ना?
अनुदान अजून आलंच नाही. दिलेत हां आलं.
नाही येत का? कसं मग आता एवढ्या कमी भावामध्ये परवडतंय का जनावर सांभाळायला वगैरे?
परवडतच नाही ना आम्हाला. हां, लय अवघड झालं आहे.
कारण बाकीचे भाव जास्त वाढलेले आहेत.
हां, नाही तर ह्याच्या मागच्या
घरचं काय खायला आहे का मळ्या रानातलं जनावरांना सगळं?
विकत घ्यावं लागतं ना.
आता कुठलं सरकार साधारण शेतकऱ्यांना चांगलं वाटतं?
आपलं हे तुतारी.
तुतारी. मग रोहित पवार का राम शिंदे?
रोहित पवार.
रोहित पवार. बर. ही भाऊ बी इथं
सध्या रोहित पवार.
कशामुळे काय?
सर्वसामान्यांचा म्हणजे.
बर.
हा.
दुधाबाबतीत बोला.
तर आता तुम्ही मला सांगा, राम शिंदे साहेबांनी बी विकास केलेला आहे, मग
हा, त्यांनी केलं, पण त्यांच्यापेक्षा असं म्हणजे दृष्टी ज्याला व्हिजन म्हणतात ते त्यांच्याकडे जरा जास्त आहे.
भूमिपुत्र
हे भूमिपुत्र मग हे काय पाकिस्तानचे आहेत का? हे भी आपले बारामतीचे जवळचे आहेत ना.
पण ते मतदारसंघातले नाहीत.
मतदारसंघात स्थानिक माता इथं येऊन त्यांनी राहतात.
आता काय आहे, भारतीय जनता पार्टीचं भारत माता की जय घोषणच आहे त्यांचं स्लोगन.
हा, या भाऊचं घेऊया. काय म्हणले?
भारत माता की जय ही स्लोगन, भारत माता की जय असं प्रत्येक भाजपचा कार्यकर्ता म्हणजे नेते आले की म्हणतात.
हा हा, बरोबर आहे. हा हा, भारत,
मग भारत माता की जय, भारत माझी माता आहे.
बरोबर
मग रोहित पवारांची माता कर्जत जामखेड होत नाही का?
बरोबर आहे. म्हणजे या देशातलेच आहे ते.
मग कर्जत जामखेड भूमिपुत्र, भारत देशाची भूमी म्हणजे सगळ्याचीच भूमी झाली नाही, ही भूमी सर्वांची.
हा, बरोबर आहे, बरोबर, खरं आहे. काय वाटतंय, रोहित पवार आहेत राम
नाही येते, 100% निवडून येते रोहित पवार.
कोण? हा, लय पुढारी नेते त्यांच्या बरोबर आहे.
त्यांनी दुधाचं आश्वासन दिलं, आता अनुदान सुद्धा यायना. आता इलेक्शन आलं तरी 2 रुपयांनी उलट रेट कमी केलं.
किती झालाय आता?
आता 28 वर, आता 26, 24, 25च पडतोय. SNFचं ते आता हे घातलंय त्यांनी, आठ घातली या.
बरं बरं. SNFची बी आट आहे.
हा बरं, त्यांच्या पुढीतल्यांची हे करा बरं, SNF बघा आणि शेतकऱ्याची बघा, नेमकी लागती कोणाची. मग ही सरकार झोपी गेले का काय? शेतकऱ्यांकडे ह्यांनी ध्यान दिलं पाहिजेत ना.
आता कांद्याला भाव आहे ना पण?
कांद्याचा भाव तिथे दाखवतात 50
आपल्याकडे कुठे कांदा आहे?
हा,
आपल्याकडे कुठे कांदा आहे आता?
रुपये इथं घेत.
शेतकऱ्याकडे कांदा नसल्यावर?
हा आता कांदा आहे ना, आता ही मार्केटला गेलं माप कोण आहे?
आता आयात करा की म्हणा,
आता आयात केला त्यांनी 120 मॅट्रिक अफगाणिस्तानवरून कान केला.
हा हा, जेव्हा कांदा शेतकऱ्याकडे होता तेव्हा.
आता आता का हा आलाय तर लगेच मार्केट उतारते.
हम्म हम्म.
दुधाचा भाव कमी केला, अनुदान द्यायना. आता इलेक्शन झाले परत तर कशाचं? आणि हे लाडके बहिणीचं फक्त 5 हप्ते दिले तर परत कोणतं सरकार आलं तर देऊ शकत नाही, नाही देणार.
नाही का? कशामुळं काय?
कशामुळं? फक्त इथनं मागं 2.5 वर्षात का नाही त्यांनी दिलं?
नाही नाही, अडीच वर हा हे मतदान घेण्यासाठी लालच आहे फक्त ही थोडक्यात.
मतदान घेण्यासाठीच दिले. बरोबर, चालतंय.
हां.
आपण ह्या भावांशी संवाद साधला. आता पुढं आणखी. बरं, आता किती मस्टर बिस्टर कधी निघले ह्याच्या आधी? पैसे पेमेंट कधी निघलं होतं?
10 तारखे म्हणजे 10 दिवसाच्या नंतर निघतंय. आता दुधाला काय 26-28 पडतंय, परवडत नाही.
किती भाव पडला दुधाला? परवडत नाही ना?
आत्ता पडतोय, पहिलं तर काय 20 आणि 22च होता.
ते अनुदान मिळणार होतं ते मिळलं का?
अनुदान 2 हप्ते जमा झाले, परत बंदच झालेत सगळे, काहीच नाही,
आता काय नाही. पण एवढे तरी 26-28 मध्ये भागतं का?
काहीच भागत नाही, खुराकसुद्धा निघत नाही.
बर.
हां, मागले 2 वर्ष बाजारच नव्हता, ते बराबरीच होईना आज.
हम्म. हम्म, हम्म.
आज जरी 26 असला ते बराबरी सुटते.
किती भाव पाहिजे, काय पाहिजे?
बाजार निदान 30च्या पुढं पाहिजे.
बरं बरं बरं. आता रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय वाटतंय?
रोहित दादा येते ना, रोहित दादाचं कामच लई चांगलं आहे.
कशामुळं काय?
रोहित दादा आहेत ना, रोहित दादा जे इलेक्शनाच्या टायमाला जे पुढारी पळतात ना, ते 5 वर्ष पळतच राहिले, तेवढेच पळत राहिले.
बरं बरं बरं. हम्म.
त्याच्यामुळे इतकं काम चांगलं आहे त्यांचं की ते 100% येणारच आहेत.
हम्म. बरं बरं बरं.
हां,
आता पुढारी सगळे राम शिंदे साहेबांकडे आहेत.
आम्हाला काहीच फरक पडणार नाही त्याचा.
बरं बरं. आता त्या भावाला बी विचारून घेऊ आपण. 100% राम शिंदे साहेबांचा आहे. बरं, काय परिस्थिती आता? रोहित पवार आहेत, राम शिंदे?
ओनली राम शिंदे, भूमिपुत्र,
त्यांना का धरू? कशामुळं काय?
पाणीदार आमदार, शेतकऱ्याचं काय वारी.
बरं, ती काय आणलं? बरं
ही लाईट बिल आहेत वाटायच्यात वस्तीवर नेऊन.
बरं बरं बरं. माफ झाल्यात आहे का?
हा माफ झालं बिल.
कोर आहे का?
कोरं कोरं खट आहे, दाखवतो मला आता.
दाखवा की राव.
0 0 आलंय, त्यासाठी काढून ही पुराव्याला चालवलंय.
येस. हा, किती रुपये होतं पहिलं?
ही सगळं माझ्या एरियावर 3.5 लाख रुपये हे होतं, लोन होतं, आम्ही भरलंच नव्हतं.
बर बर. किती वर्ष भरलं नव्हतं?
तर कोरा उतारा झाला. हां, किती आज्याने भरलं नाही, वडिलांनी भरलं नाही, आणि पण ती मनानेच माफ झालं.
किती वर्ष? <laughs>
आणि माझी इस्टेट इकली असती तेव्हा भराय जमलं असतं.
का बघा आता ही परिस्थिती अशी की आज्यांनी लाईट बिल भरलं नाही, वडिलांनी भरलं नाही, आता नातवाने बी भरलं नाही.
ती नातानी भरलं नाही, हो का नील झालंय.
आणि त्यांचं म्हणणं आहे भूमिपुत्राने त्यांचं वीज बिल कोरं करून दिले, बरोबर?
हा दिलं ना करून.
त्याच्यामुळे तुम्ही
ओनली राम शिंदे.
आता यंदा दुधाला भाव आहे काय नाही?
दुधाचं नसू द्या, पण 1 लाख रुपये पीक विमा आलाय.
बरं, कुठं ना कुठं कसर निघली.
आणि कुठं बी काय बी होतंय. हा
बरं, रोहित पवारांनी बी कामं केलीत कुठं काही?
का मग नाही ना, पण पाणीदार आमदार, आम्ही शेतकरी आहेत, पाण्यासाठी आम्हाला राम शिंदे पाहिजे.
हा, ओके. हा, विचारूया रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, काय परिस्थिती राहील?
रोहित पवार.
कशामुळं काय?
चांगला माणूस आहे, विजन आहे कामाचं आणि सगळ्या गोष्टी जिथली तिथं आहेत, कोणाला त्रास नाही त्यांच्यापासून.
बर. दादांना बी विचारू. काय दादा, आता निवडणूक आहे, रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत.
नाही, रोहित दादा.
कशामुळं काय?
माणूस चांगले आहेत, देव माणूस आहेत, असं आहे.
बर, काय बोलताय? देव माणूसच कशामुळे देव माणूस?
देवच माणूस आहे. हां, आता ते कामं करतात ना.
बर बर.
हां, कामं करतात.
तुम्हाला काय अनुभव आहे का त्यांचा?
मला अनुभव आहे ना.
काय आहे?
आता मी ह्याला गेलतो, नेपाळला गेलतो, अडकलो, फोन केला होता, त्यांनी आपल्याला सोडलं, नेपाळ सोडलं.
बर बर. नेपाळमधून सोडलं तुम्हाला? काय बोलता? काय झालं नेमकं सांगा की.
हां, मग ते का माझी ट्रिप गेली त्याची, ट्रिप गेली ती माझी, तो थोडं थोडं अडकलो तुम्ही.
बर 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 बर.
अडकून मग त्यांनी सोडलं.
म्हणजे नेपाळमध्ये सुद्धा दादाचा आवाज आहे.
दादा आवाज, नेपाळचा आवाज.
काय बोलता? बघा, आपल्याला ही नवीन माहिती मिळाली की नेपाळ या देशामध्ये गेल्यावर सुद्धा रोहित दादांचं त्या ठिकाणी मदत झाली असं यांचा अनुभव आहे.
हां, त्या हां, नेपाळमध्ये आपला आवाज आहे त्यामुळं तेव्हा मी असं आहे, दादासाठी काय पण.
काय पण काय बात.
काय पण तुम्ही म्हणले किडनी म्हणलं ते काढा, किडनी द्या.
बघा आता ही इतकी माणसं काही काही प्रेम करणारे आपल्याला पाहावयास मिळेल.
हां, बस एवढंच. हां, प्रेम करणार माणसाचं आपण किडनी म्हणले किडनी.
आपल्याला काय माहित नाही ही कोण आहे, त्यांचं नाव गाव आपल्याला काय माहित नाही, परंतु तरी सुद्धा त्यांनी त्यांचा अनुभव या ठिकाणी सांगितला.
हां, असं आहे. ते म्हणले किडनी देवा आम्ही द्या असं.
<laughs> कशामुळे काय
राम शिंदे. हेच शेतीचा पाण्याचा प्रश्न.
चांगला सोडवला.
ओ, एकदम ओके.
बर
रोहित पवार असताना आमच्या रोटेशन कमी झालेली, म्हणजे एकदम व्यवस्थित.
बर, आता रोटेशन चांगली आहे. तुम्ही राहिला कुठे? राजपूत मळा का?
राजपूत म्हणा.
राजपूत मळ्यात. बरं बरं. हा, आता ही बी फिक्स आहे. भूमिपुत्र पण विचारलं पाहिजे, भाऊ आवर्जून थांबलाय. काय परिस्थिती
Only one Ram Shinde.
यंदा? राजपूत मळा फिक्स आहे काय? राम Shinde किती लेट देत आहे राजपूत मळ्यातून?
Fix fix Ram Shinde. कमीत कमी आमच्यात 80% मतदान पडेल राम शिंदेला.
काय बोलताय?
हा.
लोका लोका मग दोन आहे भूमिपुत्र जोरात.
हा, जोरात. हा, आम्हाला रोहित पवार माहितीच नाही.
राजपूत मळ्याचा आवाज आहे यंदा. बर
आम्ही ओनली वन राम शिंदेचे माणसं पहिल्यापासून.
बर बर, पहिल्यापासून. आता कितवं मतदान आहे?
आता माझं तिसरं मतदान आहे.
बरं, ह्याच्या आधी कवा दुसऱ्याला दिलं नाही?
कवाच नाही.
तिन्ही तिन्ही ह्याला कमळ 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 कमळ.
अंगठा मोडला तरी आम्ही कमळच हाणणार. तिन्ही ह्याला कमळ हाणणार. कमळ कमळ कमळ.
ह्या शाबास, ह्यो एकदम कमळाचा पक्का कार्यकर्ता आहे.
हा.
बाबा आलेत आवर्जून, बाबांना विचारू. बरं, काय आता रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय वाटतं?
राम शिंदे.
कशामुळं काय चांगली कामं केल्यात?
काम आहे त्याचे.
पाणीदार आमदार, भूमिपुत्र, अजून
पाणीदार आमदार, भूमिपुत्र आणि कामाचा माणूस.
बर, चांगली कामं केलेत.
होय होय.
आता हे बाबा राहिले, त्यांना एकदा विचारतो. बरं, काय परिस्थिती? रोहित पवार आहेत, राम शिंदे, कशामुळं काय?
रोहित पवार, रोहित दादा. काम आहेत त्यांचे चांगले.
बरोबर. ही तर बाई बाई म्हणतोय पाणीदार आमदार आहे.
नाही, काय नाही दादा.
काय वाटतं युवकांसाठी MIDC कोण करू शकतं?
MIDC दादाच करू शकतात.
बरं, खऱ्या अर्थानं मतदारसंघाचं भवितव्य कोणाच्या हातामध्ये द्यायला पाहिजे तुला वाटतं?
आणि दादांच्या हातात.
दादांच्या हस्ते द्यायला पाहिजे. पण राम शिंदे सुद्धा राज्याची मोठी नेते आहेत.
आहेत की ते पण, पण आम्हाला दादाच हवेत.
बरं, तुम्हाला दादीच हवेत. ओके. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आपण या ठिकाणी कर्जत तालुक्यातील राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या कोरेगाव या गावामध्ये आहोत. मामा आवाज येईल त्याचा, थांब. तरुण कार्यकर्ता आहे, कोरेगावमध्ये आपण आहोत या ठिकाणी. सर्वत्र फिरून लोकांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आता निवडणूक चालू आहे. काय उमेदवार कोण कोण आहे माहिती आहेत का तुला?
हो, रोहित पवारांना राम शिंदे साहेब.
बरं, काय आता कशी होती फाईट, कोणाची हवा आहे, कशामुळं काय?
हवा रोहितदादांचीच. भरपूर कामं रोहितदादांनी केलेले आहेत. हा रोड पण आपण उभा राहिलेला, हा रोडसुद्धा रोहितदादांनी केलेला आहे.
बरं,
सिद्धेश्वरापाशी पूल केलेला आहे. गावात 2-3 ठिकाणी पूल, आणि कोरेगावात सभामंडप पण केलेला आहे मंदिरामध्ये कोरेश्वराच्या. रोहितदादांचे भरपूर अशी कामं समाधानकारक आहेत.
कोरेगावला भरपूर निधी दिलाय.
भरपूर निधी दिलेला आहे.
बरं बरं, हो काय त्यांचं म्हणणं आहे, आपण ज्या रस्त्यावर उभा आहोत हा रस्ता देखील रोहित दादांनी दिलेला आहे असं हे कार्यकर्ते म्हणतात.
दिलेला आहे. रोहितदादांची भरपूर कामे आहेत.
बरं
सर्वसामान्यांसाठी रोहितदादा लढत आहेत अहोरात्र.
बरं, काय वाटतं, फाईट टाईट आहे का तसं काय वाटत नाही?
नाही, तसं नाही वाटत. रोहितदादा फिक्स 50,000च्या लीड निवडून येऊ शकतात.
काय बोलता, लीड वाढेल?
100%.
शिव भाऊ म्हणतोय तर लीड वाढून मिळेल, कसं काय काय माहिती. आता सारे पुढारी एका बाजूला गेले.
पुढारी जाऊ द्या, पण जनता जनता महत्त्वाची ना.
जनता महत्वाची, जनता काय विकली जाणार नाही.
पुढारी जनता विकली जाणार नाही. जनतेने सगळं बघितलेलं आहे ना समोरासमोर.
बरं बरं बरं, चालतं. आणि वंशज सगळे आहेत या ठिकाणी, दुकान चालू आहे. आपण काही लोक बसलेत या ठिकाणी, त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. राम राम. ह्या भावाची दाढी चालू आहे पण आपण थांबवले.
राम राम.
बरं, आता रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय परिस्थिती?
दोघाची चांगली परिस्थिती आहे.
Fight tight.
Tight आहे.
बरं, कोण शेवट बाजी मारील काय, कशामुळं काय?
रोहित पवार. कामामुळं.
बरं, काय काय कामं झालेत
आता भरपूर कामं केलेत रस्त्याची, अमुक तमुक सगळ्या डिप्या वगैरे देतात.
आरोग्याची वगैरे कशी?
आरोग्याची सगळी सेवा केली लोकांची.
बरं, कोरोना काळामध्ये कुणी चांगलं काम केलं वाटतं?
रोहित पवारनेच.
बरं बरं, काय तुम्हाला त्यांचा काय त्यावेळेचा अनुभव वगैरे काय आहे का?
अनुभव काय नाही, माझा मित्र होता, त्या मित्राला दवाखान्यात नेलं होतं.
बरं, सगळ्या सुविधा मिळाल्या.
सुविधा मिळाल्या होत्या भरपूर.
पण शिंदे साहेबांनी बी कामं चांगली केलीत ना?
कामं केलेत, पण सगळी लोक त्यांच्यापाशी गेलेली आहेत, सगळी मतलबी लोक गेलेले आहेत, स्वार्थी लोक गेलेत.
हम्म, हम्म. पण ती तर म्हणते पुढारी लई मोठमोठे,
पुढारी गेल्यामुळे तर लोक जनता बाजूला गेली ना आता.
जनता बाजूला जाईन का?
100% गेली.
पुढारी म्हणते आमच्याशिवाय काहीच करू शकत नाही.
काहीच नसतं, तसं नसतं.
नाही ना तसं?
बटणं कोण दाबणार आहे?
हा हा, तुम्हीच भाबणार आहेत.
मग.
चला, ह्या भावानी तर सांगितलं हे.
रोहितदादा पवार.
काय बोलता, कशामुळं काय?
100%. कामं भरपूर केली रोहितदादांनी.
बर.
इथं आपल्या रोडवर ब्रिज केला आहे हा कर्जत कोरेगाव रोडवर.
हम्म. हा, तो बऱ्याच वर्षाचा प्रलंबित होता.
हा प्रॉब्लेम होता, तो ब्रिज झाला.
हम्म.
परत सटवाई रोड बी केला सटवाई.
बर बर बर. बरोबर का?
हो.
कशामुळं काय?
मोठमोठे उड्डाणपूल केलेत कोरेगावमध्ये.
बर.
ती सिटीत होत्यात ना, ते आता कोरेगावमध्ये झालेत.
हम्म, हम्म. बर.
इथून मागं 10 वर्षात उड्डाणपूल नाही, पूल नाही, नळीसुद्धा साधी टाकली नाही.
हम्म, हम्म,
त्या नळी मुरुमसुद्धा नाही टाकलेला.
हम्म,
पोरं शाळेची मुलं लहान लहान कमरेतक्या पाण्यातून जात होती.
हम्म, हम्म.
पण कधी
शाळेमध्ये म्हणजे शिक्षण क्षेत्रात बी रोहितदादांचं काम चांगलं आहे.
अहो चांगलंच आहे ना.
हम्म,
तुम्ही 5 वर्षाच्या मुलाला विचारा ना, ती सुद्धा सांगताय रोहित पवारने आम्हाला हे केलं ते केलं आहे.
हम्म,
बरं ठीक आहे, त्यांनी केले, पण मोठ्या लोकांसुद्धा केलं आहे ना.
हम्म, हम्म.
कोरोनाच्या पिरियडमध्ये काम केले चांगलं.
चांगले आरोग्याची सुविधा चांगल्या दिल्यात.
हो. गावात कधी दवाखाना होता का ह्या कोरेगावमध्ये?
नाही.
फिरता दवाखाना तो सुद्धा आणला आहे.
हम्म, हम्म. त्याचा लाभ घेतात लोक, जागेवर तपासणी वगैरे होते.
100%. मी 3 चष्मे घेतलेत.
बर बर बर.
मला नंबर आहे. मी 3 चष्मे घेतले स्वतः.
आणि काय पैसे नाही लागले काय?
ती बी पुण्यात घेतल्या.
बर बर.
नगर कर्जत जामखेड नाव सांगितलं, दिला चष्मा पुण्यात मुळशी गावात.
लगेच. बर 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 बर. मुळशी पॅटर्न. कर्जत, तुम्ही कर्जत पॅटर्न केला.
हो, तिथं कर्जतमध्ये म्हणलं आम्ही राहायला. ते म्हणले रोहित पवार का?
<laughs> हा.
म्हणलं हो.
म्हणजे असं काम आहे त्यांचे, असं नाही की
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की कुठं गेलं तरी नुसतं कर्जत जामखेड रोहित पवार म्हणलं तरी त्या नावाला एक वेगळं वलय प्राप्त झालं कामामुळे.
कामामुळं, काम म्हणजे विकास काम, हा नुसतं नाव नाही.
हां हां. नाव नाही.
आता दुसऱ्या साहेबांचं नाव लय मोठं आहे, अख्ख्या महाराष्ट्रभर नाव आहे, पण 10 वर्ष नाव होतं, पण नाव आता हळूहळू मागं पडत चाललं.
हो हो. हां हां हां. बरं
पुढच्या 5 वर्षाला नाव कोण आहे ती विसरून जातात लोक.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील कोरेगावमध्ये आपण या ठिकाणी नागरिकांशी संवाद साधलाय. काय वाटतं कोणाला? खऱ्या अर्थानं कोरेगावमध्ये आपण फिरताना आपल्याला सर्वात एक मोठी बाब समोर दिसून आली, ती म्हणजे एक व्यक्ती भेटला की त्यांनी सांगितलं की मी नेपाळमध्ये अडकलो होतो आणि नेपाळमध्ये मला रोहितदादांची मदत झाली. तो एवढा भावनिक झाला होता की तो म्हणला मी दादांना स्वतःची किडनीसुद्धा द्यायला तयार आहे. मित्रांनो, आम्ही पत्रकार आहोत, आम्ही काही कोणाला असं व्यक्तिशः कधी कोणाला ओळखत नाही, कोण कोणत्या पक्षाचा आम्हालाही माहिती नसतं. आम्ही त्या गावात गेल्यावर ही घटना घडली, तो व्यक्ती योगायोगाने भेटला आणि त्यांनी आपण त्याला विचारलं, आपण गाडीवरून जाणाऱ्या प्रत्येकाला शेतकऱ्याला थांबून विचारतोय की काय परिस्थिती बुवा, काय राहील, तर त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेला अनुभव फार खूपच असा वेगळा वाटला. मित्रांनो, आम्ही कोणत्याही पक्षाचे नाहीत. बऱ्याच जणांना असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या मुलाखती जास्त असल्या तर आम्ही भाजपचे आहोत, आम्ही जर राष्ट्रवादीच्या मुलाखती लोकांकडून जास्त दिसल्या तर आम्ही राष्ट्रवादीचे आहोत. पण प्रामाणिकपणे सांगतो, आम्ही कोणाचेही नाहीत, आम्ही पत्रकार आहोत. त्या त्या भागामध्ये जाऊन त्या त्या परिसरातील काही लोकांना भेटून त्या ठिकाणच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आमच्या प्रतिक्रियामुळं कुणी आमदार होईल किंवा कोण पडेल असंही काही नाही. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आम्ही जाऊन प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करतो. आमच्या प्रामाणिकपणावर कुणीही शंका घेऊ नका, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील अशा पद्धतीने गावोगावी जाऊन आपण या ठिकाणी आढावा आपल्या या काळामध्ये देखील घेऊन सर्व गावांमध्ये काय चित्र हे मतदारांच्या समोर दाखवणार आहोत. G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.